नमस्कार, मी मयुरी फाळके आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Malshiras तालुक्यातील अतिशय क्षेत्र जैन मंदिर दहिगाव येथे सालाबाद प्रमाणे रथोत्सव उत्साहात संपन्न झाला. रथात भगवान महावीर यांच्या मूर्तीची अनिल कुमार दोशी व सागर डुडू परिवार यांच्या हस्ते रथामध्ये प्रतिष्ठापना करून सुरुवात झाली. भव्य दिव्य अशा 3 मजली लाकडी रथ सजवून भगवान महावीर यांच्या मूर्तीची गाजत वाजत मिरवणूक काढण्यात आली. या रथाचे वैशिष्ट्य असे की सर्व जाती धर्माचे लोक दोरीच्या सहाय्याने गावातून 2 किलोमीटर अंतर रथ ओढत नेतात. रथोत्सवानिमित्त दरवर्षी अनेक रोगावर आरोग्य शिबिर घेतले जाते. यावर्षी डोळे तपासणी शिबिर घेण्यात आले होते. सुमारे 1100 रुग्णांची तपासणी करून औषधोपचार करण्यात आला.
आपण दहिगाव या ठिकाणी आलेलो आहोत. दहिगाव या ठिकाणी आज अतिशय क्षेत्र या ठिकाणी रथोत्सव महोत्सव चालू आहे. ह्या दहिगाव अतिशय क्षेत्राचं महात्म्य खूप मोठं आहे. ऐतिहासिक हे ठिकाण आहे. आपल्यासोबत या अतिशय क्षेत्राचे अध्यक्ष आहेत मान्य बाहुबली सेठ, त्यांच्याकडून जाणून घेऊ की ह्या क्षेत्राचं काय महात्म्य आहे.
या क्षेत्रात येथे भगवान महावीरांचं समोर येऊन गेल्याचे ऐतिहासिक पुरावे आहेत आणि त्या दृष्टीनं महतीसागर महाराजांनी खूप मोठं कार्य इथे केलेलं आहे आणि त्यांचे शिष्य पंडित गुणचंद्र यांनी ती परंपरा कायम ठेवून इथं मंदिर उभं केलेलं आहे आणि ह्या क्षेत्रात भावी काळात किंवा आत्ताही जास्तीत जास्त महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
Pramod Shinde, 7 Star News, Natepute.